तुमच्या घरातही थंड पाण्यासाठी माठ वापरला जातो का? वास्तुशास्त्रानुसार घरात वापरात असलेल्या पाण्याचा भरलेला माठ घरातील समस्यांचं निराकरण करू शकतो. कारण माठ ही केवळ पाणी साठवण्याची वस्तू असली तरी वास्तुशास्त्रात त्याला खूप महत्त्व आहे आणि विशेष स्थानही आहे. मग हा थंड पाण्याचा माठ काळा असावा का? kala math घरी ठेवल्यास कोणत्या गोष्टी घडू शकतात? चला या संबंधित माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे की घरात मातीचं भांडं असणं आवश्यक आहे. मात्र घरात कोणतं भांडं ठेवणं योग्य आहे हे फार कमी लोकांना माहिती आहे. भांडी मातीच्या रंगात आणि काळ्या रंगात येतात. मातीच्या रंगाचे भांडे ठेवणं हे शुभ असतं, पण काळं भांडं घरात ठेवता येतं का? काळ्या मातीचे भांडे घरी ठेवणं योग्य आहे का? आपण काळ्या मातीची भांडी घरी ठेवल्यास काय घडू शकतं? तर घरामध्ये मातीचं भांडं असणं वास्तूच्या दृष्टिकोनातून खूप शुभ मानलं जातं. माठ घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि सकारात्मकता वाढवतो. याशिवाय घरातील वास्तुदोषही नष्ट होऊ शकतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार काळ्या रंगाचे मातीचे भांडे हे घरात ठेवले जाऊ शकते. खरं तर घरात काळे भांडे ठेवल्यास घरातील नकारात्मकता लवकर दूर होण्यास मदत मिळते आणि घरावर वाईट शक्ती किंवा वाईट नजरही पडत नाही असं म्हणतात. याचबरोबर काही वाईट घडणार असेल तर काळ्या रंगाचे भांडे ही फुटतात आणि येणारी विघ्न टळतात असाही समज आहे. याचबरोबर असं मानलं जातं की घरात मातीचे काळ्या रंगाचे भांडे असेल तर राहूचा कोणताही अशुभ प्रभाव आपल्यावर पडत नाही किंवा घरातील सदस्यांवर त्याचा कोणताही अशुभ प्रभाव जाणवत नाही. याशिवाय घरामध्ये काळ्या पाण्याचा माठ किंवा काळे मातीचे भांडे असेल तर शनिदेवही प्रसन्न राहतात, कारण काळा रंग हा शनिदेवांचा आवडता रंग आहे आणि काळ्या रंगाच्या माठामुळे शनिदेवाची वाईट दृष्टी व्यक्तीला त्रास देत नाही असं सुद्धा सांगितलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार काळ्या रंगाशी संबंधित वस्तू घराच्या उत्तर दिशेला ठेवाव्यात असं म्हणतात. त्यामुळे वास्तूचे चांगले परिणाम मिळू शकतात. शिवाय काळा रंग आणि पाण्याची दिशा ही देखील उत्तर आहे, त्यामुळे चांगल्या परिणामासाठी थंड पाण्याचा माठ हा उत्तर दिशेला ठेवावा. याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे पाण्याने भरलेला माठ हा घरातील समस्यांचं निराकरण करू शकतो आणि उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे, म्हणून पाण्याचा माठ हा उत्तर दिशेलाच ठेवण्याचा सल्ला दिला जातो. मात्र माठ खरेदी करण्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही असं म्हणतात. म्हणून आपण कधीही मातीचा पाण्याचा माठ खरेदी करू शकतो किंवा कोणतंही मातीचं भांडं घेऊ शकतो. मात्र उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक जण नव्या वस्तू खरेदी करतात, त्यावेळीच माठही खरेदी केला जातो.
आता आपल्या घरामध्ये जर माठ असेल तर तो चुकूनही रिकामा ठेवू नये असं म्हणतात. घरात रिकामा माठ ठेवल्यानं कौटुंबिक जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. असं मानलं जातं की घरात रिकामा माठ ठेवल्यानं आपल्या जीवनातही रिकाम्यापणाची भावना येऊ शकते. आपलं जीवनही उदासीन होऊ शकतं आणि कानावर वाईट गोष्टी पडतात. त्यामुळे घरात कधीही रिकामा माठ ठेवू नये. घरात नेहमी पाण्यानं भरलेलाच माठ ठेवावा. आता कधी कधी असं घडतं की माठ धुवावा लागतो आणि तो धुतल्यानंतर कोरडा होईपर्यंत तो आपण रिकामाच ठेवतो. अशा परिस्थितीत घरामध्ये रिकामा माठ असेल तर त्याच्या बाजूला पाण्यानं भरलेलं दुसरं भांडं ठेवावं. आपलं मातीचं भांडं कोरडं आणि स्वच्छ झाल्यावर दुसरं भांडं काढून त्या माठामध्ये पाणी भरून त्याच जागी ठेवावं. आता माठातील पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे उन्हाळ्यात उष्माघातापासून बचाव होतो. शिवाय असंही मानलं जातं की माठातील पाणी प्यायल्यानं आपल्या शरीराची प्रतिकारशक्तीही वाढते. अशक्तपणासारखा आजार असल्यास माठातील पाणी प्यावं असाही सल्ला दिला जातो, कारण हे आपल्या शरीरातील लोहाची कमतरता दूर करण्याचं काम करते. शिवाय माठातील पाणी प्यायल्यानं भरपूर लोह मिळतं. याचबरोबर त्वचेशी संबंधित आजार असेल तर तेही बरे होऊ शकतात आणि डोकेदुखीची समस्याही दूर होण्यास मदत मिळू शकते. तर आधी सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार घरात वापरात असलेला हा पाण्याने भरलेला माठ घरातील समस्यांचं निराकरण करू शकतो. मात्र हा पाण्यानं भरलेला माठ काळ्या रंगाचा ठेवल्यानं कोणत्या गोष्टी घडतात आपण हे जाणून घेतलं. शिवाय जलदान हे श्रेष्ठ दान आहे. विशेषतः उन्हाळ्यात थंड पाणी ही सर्वांचीच गरज असते. म्हणून अनेक धार्मिक स्थळांबाहेर तसेच चौका चौकांमध्ये पाण्याचे मोठाले माठ भरून ठेवले जातात. तसेच पशुपक्ष्यांसाठी पाण्याचा कृत्रिम हौद, तलाव बांधले जातात. घराघरातील खिडक्यांमध्येही चिमणी पाखरांसाठी आवर्जून दाणा पाणी ठेवलं जातं. हे पाणी मातीच्या भांड्यातून ठेवलं असता त्यांनाही थंडगार पाण्याचा लाभ मिळतो. याचबरोबर उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे, म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेस पाण्याचा माठ, पाण्याचं मातीचं भांडं ठेवल्यास अनेक पटींनी फायदा होतो. घरात कोणालाही मानसिक ताणतणाव असेल तर त्यांनी माठातील पाण्यानं कोणत्याही झाडाला किंवा रोपाला सलग काही दिवस पाणी द्यावं, त्यामुळे मानसिक तणाव नक्कीच दूर होऊ शकतात. मातीचा माठ नसेल तर मातीची मूर्ती देखील डोळ्यांना अतिशय आनंद देते. घरात शोभेसाठी देखील मातीच्या कलात्मक माठांमध्ये दिवा प्रज्वलित केल्यास घराचं वातावरण देखील सात्विक होतं, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळण्यास मदत मिळू शकते. तर काळ्या रंगाचा माठ हा घरी असल्यानं कोणत्या गोष्टी घडतात, शिवाय मातीच्या माठातील पाणी पिल्याने कोणते फायदे होतात हे आपण जाणून घेतलं. तुमच्याकडे सुद्धा पाण्यासाठी मातीचा माठ वापरला जातो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.